नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉबची संधी घेऊन आलेली आहे. मित्रांनो, खाजगी नोकरीची संधी तुम्हाला मिळत आहे. मित्रांनो, डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी मुलाखत द्यायची आहे. कोणत्याही प्रकारचं तुमच्याकडे परीक्षा शुल्क आकारला जाणार नाही किंवा कोणत्याही प्रकारची तुम्हाला या ठिकाणी परीक्षा द्यायची नाहीये. डायरेक्ट मेळाव्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचा रिझ्यूम या ठिकाणी द्यायचा आहे. जर त्यांच्याकडे वॅकन्सी असतील तर तुम्हाला या ठिकाणी नोकरी मिळणार आहे. मित्रांनो, तर खरंच खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. एकाच ठिकाणी तुम्हाला बऱ्याच नोकरीच्या संधी मिळत आहेत. पाच हजार प्लस जागा मिळतात मित्रांनो, खूप जास्त जागा आहेत. आणि मुख्य म्हणजे तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार तुम्हाला या ठिकाणी नोकरी मिळते. जर का तुमचं दहावी झालंय, बारावी झालंय, ग्रॅज्युएशन झालंय किंवा कोणताही डिप्लोमा झालाय किंवा इंजिनिअरिंगचे आहे किंवा डी एड बी एड झालेला आहे, तर सगळ्यांसाठीच या ठिकाणी जागा आहे. हेल्पर, टेलिकॉलर, एक्झिक्युटिव्ह, शिक्षक, त्याबरोबर I T I बेसिसवरती ज्या पण पोस्ट निघतात, वेल्डर, फिटर, सगळ्यांसाठीच या ठिकाणी जागा आहेत. वेगवेगळ्या नामवंत कंपन्या या ठिकाणी येणार आहेत आणि एकाच ठिकाणी तुम्हाला एवढ्या साऱ्या नोकरीच्या संधी मिळत आहेत. तर नक्कीच या ठिकाणी जायचं आहे तुम्हाला. कोण कोणत्या डेटला त्या ठिकाणी जायचं आहे, लोकेशन काय असणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये हा मेळावा भरला जाणार आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणारच आहे. चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूया स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अमरावती जिल्ह्यामध्ये हा मेळावा भरला जाणार आहे. विद्याभारती महाविद्यालय, कॅम्प रोड, अमरावती जिल्हा या ठिकाणी हा मेळावा भरला जाणार आहे. मेळाव्याची तारीख दिलेली आहे अठरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता हा मेळावा भरणार आहे. तीनशे साठ जागा आहेत मित्रांनो, खूप जास्त जागा आहेत. नक्की या ठिकाणी मेळाव्यामध्ये जायचं आहे. ज्या लोकांना जॉबची गरज आहे तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी जॉब मिळणार आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेली आहेत. तुम्ही बघू शकता trainee, associate, surveyor, electricians, helper, संगणक परिचालक, टेलिकॉलर अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी बऱ्याच नामवंत अशा कंपन्या या ठिकाणी येणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी चांगली संधी मिळू शकते या ठिकाणी जॉबची. तर या ठिकाणी महिला आणि पुरुष दोघेही या मेळाव्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, दहावी झालंय तुमचं, बारावी झालंय, I T I झालंय किंवा कोणताही डिप्लोमा झाला, ए एन एम झालेला आहे किंवा तुम्ही पदवीधर आहात तरी सुद्धा तरी सुद्धा तुम्ही यामध्ये पार्टिसिपेट करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तुमच्याकडून फीज आकारली जाणार नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तुम्हाला फीज भरायची नाहीये. तर कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचे आहेत, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे याची डिटेल माहिती मी तुम्हाला देणार आहे. जागा किती असणार आहेत हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये जागा निघालेल्या आहेत हे देखील तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करायचा नाहीये, व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे.
तर त्यानंतर आता या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, चार हजार प्लस जागा निघालेल्या आहेत. जागांची संख्या या ठिकाणी देखील खूप जास्त आहे. एकवीस फेब्रुवारीला हा मेळावा भरला जाणार आहे. सकाळी दहा वाजता याचं टायमिंग दिलेलं आहे. चार हजार प्लस जागा आहेत, म्हणजे भरपूर जागा आहेत आणि सगळ्या प्रकारची पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. जसं की व्यवसाय विकास कार्यकारी, शाखा machine operator, quality checker, L I C agent, Bima Sakhi, सहाय्यक शिक्षक, P R T, T G T, P E T, T N T T आणि इतर पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. म्हणजे यामध्ये देखील बऱ्याच पदांचा समावेश केलेला आहे. चार हजार प्लस जागा आहे. शैक्षणिक पात्रता तुम्ही बघू शकता, तुमचं दहावी झालंय, बारावी झालंय, तुम्ही इंजिनिअरिंगची डिग्री घेतली, एम सी ए झालंय, बी ए झालंय, B com, B S C, B C A, D Ed झालंय तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी नोकरी मिळते. I T I झालं असेल त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहे. प्लेन तुमचं ग्रॅज्युएशन झालंय कोणत्याही शाखेतून तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी मेळाव्यामध्ये जाऊ शकता. नोकरी ठिकाण तुम्ही बघू शकता, अहिल्यानगर, वाशिम, पुणे, नागपूर अशा ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळणार आहे. पण मेळाव्याचे ठिकाण दिलेलं आहे या ठिकाणी संमती अभियांत्रिकी महाविद्यालय एन एच एकशे एकसष्ट वाशिम मालेगाव रोड, सावरगाव बर्डे, वाशिम या ठिकाणी हा मेळावा भरला जाणार आहे एकवीस फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता. कोणत्याही प्रकारची तुम्हाला या ठिकाणी फीस भरायची नाहीये. तर या ठिकाणी सुद्धा कशा प्रकारे अप्लाय करायचे, ऑनलाईन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचंय, त्यामुळे सांगते की व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची की कशा प्रकारे अप्लाय करायचं, कोणत्या साईटवरनं अप्लाय करायचं हे डिटेलमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्याचबरोबर किती जागा निघालेल्या आहेत, कोणत्या पोस्टसाठी हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अमरावती तसेच मॉडेल करिअर सेंटर आणि विद्याभारती औद्योगिक प्रशिक्षण संस्था व महाविद्यालय अमरावती यांचे संयुक्त विद्यमाने आयोजित या ठिकाणी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा या ठिकाणी भरला जाणार आहे. स्थळ दिलेलं आहे विद्याभारती महाविद्यालय कॅम्प रोड अमरावती या ठिकाणी हे लोकेशन दिलेलं आहे. अठरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता तुम्हाला या ठिकाणी पोहोचायचं आहे. पद बघू शकता मित्रांनो, तीनशे साठ पद या ठिकाणी भरली जाणार आहे. वयाची मर्यादा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अठरा ते पस्तीस वयोगटातील सगळेच या ठिकाणी मेळाव्यामध्ये जाऊ शकता. तुम्हाला चांगली नोकरी या ठिकाणी मिळू शकते. त्याचबरोबर या ठिकाणी बऱ्याच नामवंत अशा कंपन्या येणार आहेत. कंपनीची नावं दिलेली आहेत, ज्यामध्ये Vidyabharati Maha Amravati, Raymond luxury cotton private limited Amravati या ठिकाणी बघू शकता, कोवर प्रोजेक्ट, अदानी ट्रान्समिशन्स, उद्योग मित्रा कन्सल्टन्सी मुंबई अशा वेगवेगळ्या ठिकाणून या कंपन्या येणार आहेत. पदांची नावं बघू शकता, ट्रेनी, ट्रेनी ऑपरेटर, त्याचबरोबर असोसिएट, सर्वेअर, इलेक्ट्रिशियन्स, हेल्पर, संगणक परिचालिका,
स्त्री आणि पुरुष दोघंही या ठिकाणी जाऊ शकतात. पदांची संख्या बघू शकता, दोन, वीस, वीस, दहा, दहा, पन्नास, पन्नास, चार अशी वेगवेगळी पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. जागा देखील खूप जास्त आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे मी तुम्हाला दाखवते की कोणकोणत्या पोस्ट आहेत, कंपन्या कोणकोणत्या आहेत या ठिकाणी बघू शकता तुम्ही. वेतन तुम्हाला शासन निर्णयानुसार या ठिकाणी दिलं जाणार आहे मित्रांनो. खूप चांगलं वेतन सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. बघू शकता सूर्यलक्ष्मी इंडस्ट्रीज अमरावती, शिवाजी कला विज्ञान महाविद्यालय अमरावती अशा वेगवेगळ्या ठिकाणून या ठिकाणी तुम्हाला नोकरीची संधी मिळते मित्रांनो. आणि एकाच ठिकाणून तुम्हाला या एका ठिकाणी अशा वेगवेगळ्या नोकरीच्या संधी मिळत आहेत मित्रांनो. तुम्हाला तुमचा रिझ्युमे या ठिकाणी घेऊन जायचा, बऱ्याच प्रिंट घेऊन जा, तुमचा रिसेंटली आता काढलेला पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला घेऊन जायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायला बरं पडू शकतं. त्याचबरोबर बघू शकता या तीनशे साठ जागा आहेत. I T I झाले, वेल्डर झाले, फिटर झाले, वेगवेगळ्या फील्डसाठी या ठिकाणी जागा आहेत आणि जागा देखील खूप जास्त आहे, बघू शकता. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, तर या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे W W dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावरती तुम्हाला पहिल्यांदा जायचं आहे. त्यानंतर एम्प्लॉयमेंट या टेबलवरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये जॉब सीकर हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे, ज्यामध्ये तुमचं आधार कार्ड नंबर मेन्शन करायचा आहे, तुम्हाला नोंदणी त्या ठिकाणी करायची आहे, तुमचा एखादा पासवर्ड तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून या ठिकाणी अप्लाय करताय, तर आता तुम्हाला या ठिकाणी अमरावती जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. पदासाठी तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, ते तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे की तुम्हाला कशा प्रकारे या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर त्यानंतर मेळाव्यास उपस्थित राहणारे उद्योजक व त्यांच्याकडील पदाबाबतची माहिती दिसेल की तुम्हाला आता मी हे जे सांगितले की कुठल्या कंपनीत किती जागा आहेत, त्याचबरोबर कोणत्या पोस्टसाठी जागा आहे, हे तुम्हाला सगळी डिटेल माहिती तिथे त्या फॉर्म मध्ये ओपन होईल. तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि त्या, त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारे तुमची ऑनलाईन नोंदणी त्या ठिकाणी होणार आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन होणार आहे. आवश्यक तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ते सगळं या ठिकाणी दिलेले आहे की इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने शैक्षणिक पात्रतेच्या आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहायचं आहे. आवश्यक कागदपत्रे ऑनलाईन सेवा योजना कार्ड, निवडणूक ओळखपत्र, आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्राच्या प्रती, दोन पासपोर्ट साईज फोटो, बायोडेटा व आवश्यक साहित्य येताना सोबत आणायचे आहेत. या ठिकाणी ही डिटेल माहिती दिलेली आहे.
जर का तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचे असेल तर व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही मेळाव्याच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. तुम्हाला दोन्ही लिंक व्हिडिओच्या खाली मिळून जातील. त्याचबरोबर पीडीएफ फाईल सुद्धा दोन्ही मेळाव्याच्या दिलेल्या आहेत, त्या सुद्धा डिटेलमध्ये आधी बघून घ्या. तर आता तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा जर अप्लाय करायचं असेल या ठिकाणी तर तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागणार आहे, तर जॉब सीकर लॉग इन तुम्हाला या ठिकाणी करावं लागणार आहे, रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचा एक फॉर्म ओपन झालेला दिसेल, ज्यामध्ये first name, last name, middle name, त्याचबरोबर date of birth, gender select करायचं आहे, Aadhaar card I D, mobile number, caption या ठिकाणी सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पीडीएफ मध्ये त्यांनी जसं सांगितलं आहे की तुम्हाला त्यानंतर कंपन्या दिल्या जातील, कंपन्यांचे ते पोस्ट दिलेले आहेत, तर त्या कंपन्यांच्या पोस्ट वाईज तुम्हाला कोणती कंपनी सिलेक्ट करायची आहे, त्याचबरोबर कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे ते हे पुढचे डिटेल तुम्हाला त्या ठिकाणी फिल करायचे आहेत. तर खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो, लिंक दिलेले आहेत, तुम्ही लिंक वरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी रजिस्टर करा. फ्री ऑफ कॉस्ट आहे, कोणत्याही प्रकारची तुम्हाला त्या ठिकाणी फीस भरायची नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर लवकरात लवकर सगळ्यांनी हे फॉर्म भरून घ्या आणि मेळाव्यामध्ये उपस्थित राहा. आणि जर कोणाला या ठिकाणून जर नोकरीची संधी मिळाली तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा.
तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे जे ऑफिशियल साईटच्या ज्या लिंक आहेत त्या सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती बघून घ्या, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये अप्लाय करायचं आहे, त्याचबरोबर कोणत्या कंपनीमध्ये तुम्हाला अप्लाय करायचं, कोणत्या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर लवकरात लवकर त्या ठिकाणी नोंदणी करून घ्या. फ्री ऑफ कॉस्ट आहे, कोणत्याही प्रकारची तुम्हाला फीस भरायची नाहीये. तर चांगली संधी आलेली आहे, तर नक्कीच याचा फायदा घ्यायचा आहे. तर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.